साऊथ आफ्रिका केपटाऊन येथे क्लासिक व इक्विप्ड जागतिक मास्टर पॉवरलिफ्टिंग स्पर्धा पार पडल्या. जगभरातील सुमारे 480 खेळाडूंनी त्यात आपले शक्ती प्रदर्शन केले. पुण्याच्या डॉक्टर शर्वरी इनामदार यांनी 57 किलो वजनी गटात क्लासिक प्रकारात 372.5 किलो तर इक्विप्ड गटात 407.5 किलो वजन उचलत स्क्वॉट, बेंच प्रेस, डेडलिफ्ट व टोटल यामध्ये 3 कांस्य पदके, 4 सुवर्ण पदके याबरोबरच मानाचा बेस्ट लिफ्टर वर्ल्डचा तिसऱ्या क्रमांकाचा किताबही पटकावला आहे. France, Great Britain, Germany, America, Belgium, Spain, Ireland, Australia, Canada, Brazil, South Africa, Japan या देशांच्या खेळाडूंशी अत्यंत चुरशीची लढत देत त्यांनी भारतासाठी ही विजयश्री खेचून आणली. मंगोलिया येथे 2 वर्षापूर्वी झालेल्या जागतिक स्पर्धेत दुहेरी मुकुट पटकावल्यानंतर त्यांनी आत्तापर्यंत 3 एशियन चॅम्पियनशिप्स, कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप जिंकत open, classic, equipped, master bench press या सर्व प्रकारात मिळून तब्बल 17 वेळा स्ट्रॉंग वुमन ऑफ महाराष्ट्र, 8 वेळा बेस्ट लिफ्टर इंडिया, 3 वेळा best lifter Asia, best lifter Commonwealth किताबही पटकावले आहेत. कोझिकोड येथे झालेल्या नॅशनल पॉवर लिफ्टिंग स्पर्धेतून त्यांची या जागतिक चॅम्पियनशिपसाठी निवड झाली होती. डॉक्टर शर्वरी पुण्याच्या कोडब्रेकर जिममध्ये डॉक्टर वैभव इनामदार यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतात. सदाशिव पेठेत आहार आयुर्वेद क्लिनिकमध्ये त्या खेळाडूंसाठी व विविध मेटाबोलिक डिसऑर्डरसाठी जीवनशैली मार्गदर्शनाचे प्रशिक्षण देतात. आई वडील, कुटुंबीय, मित्रपरिवार, पुणे, महाराष्ट्र व पॉवरलिफ्टिंग इंडिया यांच्या पाठिंब्यामुळेच सर्व अडचणींवर मात करत सातत्याने उच्च पातळीवरचे यश मिळवणे शक्य होते, असे त्यांनी सांगितले. जागतिक स्पर्धेत भारतासाठी अत्यंत चमकदार कामगिरी केल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर शर्वरी इनामदार. मी MD Ayurveda आहे आणि आहारतज्ञ म्हणून पण काम करते सदाशिवपेठ पुणे येथे. माझी दुसरी ओळख म्हणजे मी वर्ल्ड चॅम्पियन पॉवर लिफ्टर आहे आणि मी रिसेंटली ऑक्टोबर महिन्यामध्ये केपटाऊन साऊथ आफ्रिका येथे ज्या मास्टर्स वर्ल्ड चॅम्पियनशिप झाल्या होत्या, क्लासिक आणि इक्विप्ड, त्या प्रकारांमध्ये मला 372 किलो वजन उचलून क्लासिकमध्ये 3 ब्रॉन्झ मेडल, तर 407.5 वजन उचलून इक्विप्डमध्ये 4 गोल्ड मेडल आणि बेस्ट लिफ्टर नावाचं जे टायटल असतं त्याचा तिसरा क्रमांक मिळालेला आहे. आणि ही कामगिरी जी आहे ती मी ह्या वर्षी केली आहे. त्याचप्रमाणे मी open, masters, classic, equipped, bench press या सगळ्या प्रकारांमध्ये मिळून स्ट्रॉंग वुमन ऑफ महाराष्ट्र हा किताब महाराष्ट्रामध्ये 17 वेळा आणि बेस्ट लिफ्टर टायटल इंडियामध्ये 8 वेळा मिळवलेला आहे. याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे एशियाच्या 3 चॅम्पियनशिप, त्याच्यानंतर 3 best lifter Asia, Commonwealth championship, best lifter Commonwealth आणि ह्याच्याबरोबरच नॅशनल आणि एशियन रेकॉर्ड्स जे आहेत ती पण माझ्या नावावर आहेत.
आणि हे सगळं मी या वयातही करू शकते याच्यासाठी मी माझे मिस्टर डॉक्टर वैभव इनामदार, आई वडील पूर्णा आणि वसंत, डॉक्टर पूर्णा आणि वसंत भारदे आणि माझी डॉक्टर होऊ घातलेली दोन्ही मुलं ऋतुपर्ण आणि मेघवर्ण इनामदार यांची खूप ऋणी आहे. आणि माझा मित्र परिवार आणि तुमच्यासारखे वेलविशर्स जे आहेत त्याच्यामुळे मी अजूनही पुढे भारतासाठी हे असं यश जे आहे ते मिळवत राहीन, हीच ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करते. म्हणतो ना आपण ब्लड, स्वेट अँड टियर्स, तर लिटरली ह्याच्याबरोबर युरिन सुद्धा, कारण की आमची डोप टेस्ट सुद्धा होत असते. तर तुम्ही शिस्तीत राहून प्रयत्न करणं याच्यासाठी स्ट्रॉंग व्यवस्थित रेजिम जे आहे ते म्हणजे खडतर असतो व्यायाम. मध्यमवर्गीय नाजूक मुलगी जी असते तिने ज्या वेळेस ठरवलेलं असतं की हे सगळं करायचं, त्यावेळेला ती रग जी आहे ना ती एक्स्ट्रा अंगात आणावी लागते शरीरात नसलेली. त्याच्यासाठी खरंच खूप मानसिक लेवलचा टफनेस जो आहे तो लागतो. आणि काहीही झालं तरी मागे हटायचं नाही. कुठली इंजुरी होऊ देत, वेळ असू देत नसू देत, सणवार असू देत, फॅमिली प्रॉब्लेम्स असू देत, क्लिनिकचं काम असू देत, कॉलेज असू दे, कारण सांगता येत नाही. कारण तुमचा जो स्पर्धक असतो ना US, UK किंवा बेल्जियम, जपानमधला, तो त्यावेळेला त्याच्या देशासाठी प्रयत्न करत असतो. त्यामुळे मी तेच सांगते की क्लासिकमध्ये माझं नॉमिनेशन फिफ्थ सिक्सला दिसत होतं आणि तरी मी ब्रॉन्झ मेडलपर्यंत जाऊन तो भारताचा झेंडा जो आहे तो वर नेऊ शकले. आणि नंतर फायनली राष्ट्रगीत वाजलं इक्विपच्या वेळेला, त्यावेळेला हे सगळे कष्ट जे लिटरली.